हॅलो.
हॅलो.
कोण बोलते?
का?
तुमचे इंस्टाग्रामला व्हिडिओ बघितले.
बरं.
तुम्ही लयच भारी व्हिडिओ बनवताय हो.
होय का?
होय हो.
Thank you, आभारी आहे तुमचा.
आम्ही तुमचे खूप मोठे फॅन आहे हो.
Thank you, thank you, आभारी आहे मनापासून तुमचा.
चांगले व्हिडिओ बनवत जा. पोरींना शिव्या देतोस का बे?
ए, कोण बोलतायस तू?
हा?
कोण बोलतायस?
आणि तू शिव्या का देत असतो पोरींना?
तुले का करायचं आहे?
तुला काय करायचंय म्हणजे?
हा.
लय मग स्वतःला शहाणा समजतो काय?
स्वतःला शहाणा नाही, तू स्वतः शहाणी समजत आहे का?
हा, मी स्वतःला शहाणी समजाले.
मला सांग, कोण आहेस तू?
तू कोण आहेस आधी सांग.
आता मी सांगलं ना, मीच बोलतो बा म्हणून.
हा, मग जरा नीट व्हिडिओ बनवत जा ना.
ए, तुझा का संबंध बरं मले बोलायचा?
काय संबंध म्हणजे मी चांगलं सांगते तुला.
का सांगताय म्हणजे तुला माहित आहे का पोरायचे कारण?
कारण म्हणजे काय करते ते पोरी?
काय करते तेले जाऊन विचार, समजते मग.
आता कुठल्या पोरींना कसं जाऊन विचारू मी काय करते? कुठलीने काय केलं आता तुला मला काय माहिती?
नाही, कुठल्या पोऱ्या व्हिडिओ बी बनवते ना, ते सोडते ना, त्याला विचार.
पण पोरींपेक्षा जास्त व्हिडिओ व्हायरल तुझा झालाय ना, मग आता तुलाच विचारलं पाहिजे ना शिव्या का देतोय?
नाही, ते काय असते माहित आहे का? त्याच्या मागं मी काहून शिवाय देतो, त्याच्या मागं एक कारण असते.
होय?
हा.
असलं कारण असतं काय?
हा, त्याला एक तसं एक कारण राहते.
व्हायरल होण्यासाठी पोरींना शिव्या देतो काय?
ए, नीट बोल. तुला हजारातून एक बार सांगायला लागलो, जराशी नाही का तू नीट बोल का, जराशी नीट बोल.
मी पण तुला चांगलं नीट विचारायला लागले, व्हायरल होण्यासाठी पोरींना शिव्या देतोस का?
ते व्हायरल बिरियल होण्यासाठी मी काही पोरायला शिव्या देत नाही. मी त्याची जराशी ते मस्ती राहते ना, तर म्हणून त्याची उतरवण्यासाठी मी व्हिडिओ हे करतो, बोलतो.
भाऊ, जरा नीट चांगला व्हिडिओ बनवत जा.
ए, पहिलंच सांगतो मी तुले, मले तू भाऊ बिऊन ते म्हणत नको जाऊ जरा.
मग ना आता तुझं ना व्हिडिओ लय व्हायरल करते बघ, अजून करते.
हो हो, कर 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 कर, तुले तिकडे का करत आहे ते जाऊन कर.
पण तू पोरींना का शिव्या देतोय सांग?
ए, कुठल्या पोरी बिरी ते म्हणजे मस्ती जाते म्हणून शिव्या देतो.
कसले घाण घाण व्हिडिओ बनवतोय?
हो हो, पुन्हा पुन्हा मी शिव्या देऊन ते तसे घाण घाण व्हिडिओ शिव्या देऊ देऊ पुन्हा मी बनवणार. तुला का करायचं आहे, जा कर जा. तू व्हायरल व्हिडिओ कर का का त्या APB माझा ते चॅनलले जाऊन ते लावतात जा.
पण ड्रायव्हर भावांचे व्हिडिओ बनवले म्हणून तुला काय त्रास आहे ना? तू का पोरींना शिव्या देतोय?
ड्रायव्हर भावाले म्हणजे ड्रायव्हरले नीट बोलायचं पहिलं.
मग नीट.
नीटच बोलतात ना.
नाही, नीट बोलत नाही. पहिलं नाही का, जे व्हिडिओ मी बनवतो ना, ते व्हिडिओमध्ये पावाचं, मग म्हणायचं. आता तू माझ्या शिवा नको खाऊ.
मी का तुझ्या शिव्या खाईन?
अ?
तू मला शिव्या दिले की तुझा व्हिडिओ व्हायरल झाला म्हणून समज, धमकी समज माझी धमकी.
ते तशा धमक्या, त्या धमक्या देणाऱ्यालाही पोऱ्या बघितल्या मी.
हा, पण माझ्यासारखी बघितली नसेल ना.
<laughs> तुझ्यासारख्या पोऱ्या ना माझ्याकडच्या 160 पोऱ्या आहे अशा.
160चा अर्थ कळतो का तुला? दोन आहेत का तुझ्याकडे?
आ?
दोन आहेत का दोन?
आहे ते दोन असू दे, नाही तर एक असू दे, म्हणजे पण तुला का करायचं काय?
तू पोरींना शिव्या का देतो सांग?
का देते म्हणजे ते म्हणजे जराशी मस्ती आहे म्हणून मी त्याला शिवा देतो.
पोरीनं पण असं पोरीने काय केलंय तुला एवढं त्यांना शिव्या द्यायला ना?
त्याने बोलते म्हणून आम्ही शिवा देतो.
होय.
हो, मग तू त्याले नीट बोलायचं सांग, मग आम्ही नीट बोलणार ना.
हा. पण काय?
नाही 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 नाही, पण तू एवढी स्वर घेऊन का बोलायचे बोलायला का राहिली त्या पोराकडं?
त्या पोरींमध्ये मी पण आहे हा.
हा?
मी पण आहे ना, मी पण बनवते ना.
नाही, तू बनवते असं, तू शिव्या दिली कोणाले?
मी शिव्या देत नाही कोणाला.
मग तू कशाले म्हणजे एवढी वरवट करायला लागली बाई? हा?
बाबा, पण तू कशाला पोरींना शिव्या देतोय?
हो हो, मी अजून देणार शिवा आणि तुले बी देणार.
तुला चांगल्यावानी सांगते, शिव्या देऊ नको म्हणून.
नाही नाही, मी तुले बी नीटच चांगला सांगत आहो, तू फालतूगिरीच्या बोलू नको आणि तू आता माझ्या शिवा बी ऐकू नको का?
तर फालतूगिरीला बोलत जाऊ नको, पोरींना शिव्या देत जाऊ नको. एका दिवशी सगळ्या मिळून पोरी तुला ठोकतेले.
नाही नाही, पोऱ्याची ठोकायला एकटा बास आहे मी. हा, कसे ठोकाचे ते मला माहीत आहे.
जरा नीट बोलत जा बे.
ए, तू कोण मले तू सांगत आहेस? अ?
तुझी आई, बहीण, अजून काय समजायचं ते समज.
नाही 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 नाही, मी काही असं तसं काही समजत नसतो. मी डायरेक्ट लवर, बायको, ॲटम हे समजत असतो. त्याला कसं ठोकायचं आहे ते मला माहीत आहे.
तुला एका दिवशी सगळ्या पोरी, बरं कळलं आता तुला.
नाही नाही, कळू दे कळू दे, जेव्हा काय व्हायचं आहे ते कळू दे, तुले बी कळन.
साठी काय पण बनवतोस का मग?
ए, मी काही पण बनवीन, तुले का करायचं काय?
तुला काय करायचंय? तू जरा नीट व्हिडिओ बनवायला शिक.
नाही नाही, मी बनवायचं नाही शिकत, तू शिकवते का मले?
माझा काय संबंध तुला व्हिडिओ बनवायला शिकवायचं?
नाही नाही, तू एवढी सांगत आहे तर मले शिकव ना मग व्हिडिओ बनवायचं.
मलाच येत नाही तर तुला कुठलं शिकवू?
मग तू एवढी कायले बोलायला लागली आहेस तू?
तू शिव्या देतोस म्हणून तुला सांगायला लागले.
नाही नाही, मी बोलणार. मी मला पहिले एवढं सांग, माझा नंबर तुले कोण दिला?
तुझा नंबर आहे असं किती तर पोरींकडे आहे.
कोणत्या छपरी लवडीन दिला मादरचोद, कोणत्या उंडगीन दिला हो, साला न.
तू कुठल्या उंडगीला दिलता तिनंच दिला.
नाही नाही, कोणत्या उंडगीनं हो ते मला नाव तर सांग, मग तिले बघतो.
नाव का सांगेन मग, आता तरी सांगतच नाही बघ.
नाही नाही, सांगतो ना, बघतो ना तिच्याकडं.
काय नाही सांगत नाही ना, तू पोरींना शिव्या द्यायचं कमी कर, नाही तर तुझं काय खरं नाही बघ.
नाही नाही, दाखवतो तिले माझा हिसका चांगला परफेक्ट.
तू जर परत शिव्या दिला तुझं काय खरं नाही बघ.
हा. बे.
का करणार आहेस तू?
काय करणार आहे म्हणजे तू परत शिव्याचा व्हिडिओच बनवून तुझा व्हिडिओ बघ कसं करते.
नाही, का करणार आहे मला पहिलं सांग पहिलं मले.
मी काय करणार तुला सांगते की तू शिव्या शिव्या देऊन फक्त पोरींना व्हिडिओच बनव, तुला सांगते. उठ रे.
नाही नाही, सांग ना आधी पहिलं का करणार आहे?
तू सांग की शिव्या देत नाही म्हणा आजपासून पोरींना सॉरी म्हण.
का?
कोण ओळखत नाही आम्ही. परत जर असले शिव्या दिलेले व्हिडिओ बनवला ना तुझं काय खरं नाही बघ.
ए चल बहिणची छपरी, मला सांगायला लागली आहे का हे कर ते कर. कुठं कुठं राहते, कुठं राहतेस तू?
कुठं राहते? जमिनीवर राहते, तुला काय करायचं रे?
नाही नाही, तू जमिनीवर राहते तर आम्ही काही चंद्रावर राहत नाही.
आम्हाला माहित.
हा.
आम्हाला माहित.
तुम्हाला माहित नाही?
हा.
आम्हाला काय माहित तू कुठं राहतोय.
नाही नाही, हो तर मी तेच सांगता, म्हणजे जमिनीवर राहते तर कोणत्या जमिनीवर राहते?
कुठल्या जमिनीवर म्हणजे जमिनीवर.
तू चंद्राच्या जमिनीवर राहते का भारताच्या जमिनीवर राहते?
कुठल्या पण राहते, तुला काय करायचंय?
नाही नाही, तुले तेथे येऊन बघितलं असतं ना.
हा, मला बघणाऱ्याने बघितलं का?
होय का?
हा.
नाही नाही, मी बी तेथे एकदा नाही का येऊन बघितलं असतं.
नीट बोला.
नाही नाही, मी नीट बोलतो, तूही नीट बोल.
तू नीट व्हिडिओ बनवाय शिक आधी.
ए, तू शिकवणार आहेस का मले?
तुझा व्हिडिओ असं व्हायरल करीन ना, परत तू व्हिडिओ सुद्धा बनवणार नाही बघ.
नाही, तू शिकवणार आहेस का मले बनवाले?
हा, मी शिकवणार आहे तुला व्हिडिओ बनवाय.
हो हो, येतो तुझ्यापाशी, ट्युशन लावतो.
होय होय.
हो, तू शिकव मले व्हिडिओ बनवाले. हा, शिकवतेस का?
माझं काय नडलंय तुला शिकवायचं?
नाही नाही, शिकव की.
काय गरज आहे माझी?
अगं शिकव ग.
ए जा रे सर.
काय झालं? अ
तिकडं कोण बनवते ते पोरींना फक्त शिव्या द्यायचं ना, तुला लास्टची वॉर्निंग देते बघ.
ए, ते किती कशा झाल्या किसी मजावर ना चलाट.
तू शिव्या देऊन तरी व्हिडिओ बनव बघ तुला कसं करते.
नाही नाही, शिव्या नव्हे, मजातून तुला ऐकायचं आहे का शिवाय?
तू शिव्या देऊ नको, लिमिट मध्ये बोल, लिमिट मध्ये.
नाही नाही, मी निमिटमध्ये सांग ना, तू निमिटमध्ये मला सांग ना. पुन्हा मला असं ओव्हर कॅप्शन मधलं सांगू नको, नाही तर तुझ्याकडला ओव्हर कॅप्शन माझ्याकडं आहे.
लई शहाणा.
हा हा हा, लई शान आहे. हा, लई शान आहे ना.
तुझ्या घरी आहे ते का नाही रे कोण असं?
नाही नाही, तुझ्या घरी कोणी नाही का? मी येऊ?
हा.
माझ्या घरी सगळे आहे ती, तू नीट माप.
हा ना, मग मजा बी घरी सगळेच आहे, तू नीट बोल.
नीट बोल. तुला काय बोलावं ते कळतं का रे समोरच्यानं?
हा.
नाही नाही, मला सगळंच करते सगळंच, पण तू मला का का बोलता ना? कोण नंबर दिला त्याला उड्यानं?
तू परत जर व्हिडिओ मध्ये शिव्या दिलास ना पोरींना बघ तू.
ए चल, का तू तू मला सांगायला लागली आहेस?
त्या दिवशीचा व्हिडिओ तू कसला बनवलास रे? हा.
कुठला?
कुठला?
नाही नाही, कुठला सांग जरा मले.
आयडीतला डिलीट मार पहिल्यांदा, नाही तर तुझं काय खरं नाही.
ए चल, मी काय तो व्हिडिओ व्हिडिओ कुठला डिलीट नाही मारत. तू कोण सांगणारी छपरी?
तुझ्या आयडीच हँग करीन मग.
नाही नाही, आयडी हॅक करायला तुझा बाप आला पाहिजे.
माझ्या बापाकडे जाऊ नको, आधी तुझा बाप बघ कुठं आहे.
ते बघतो मी माझं मी.
पोरींच्या असे करून बायको सुद्धा द्यायचं नाही तुला कोण.
हो हो, नाही भेटू दे, तुझ्यासारखे मुलेलाही भेटते.
तू फक्त व्हिडिओज परत वाईट बनवून तुला सांगते मग कसं काय असतं ते. आता तू काय पण बोल.
ए चल, तू का सांगतायस मुले?
बघ की तू.
ए ना का, तू का सांगतायस मुले?
तू जर परत व्हिडिओ बनवला शिव्या दिलेला तर अर काय खरं नाही बघ तुझं. सगळ्या पोरींच्या ह्यानं मी सांगते तुला, धमकी समज माझी धमकी.
धमकी? हा जा जा तू, अन पहिले शाण्या व्हायच्या त्या गोळ्या खा जा तू पहिले जा.
मी ऑलरेडी
हो, जा शाण्या व्हायच्या गोळ्या खा. तुला माहित आहे ना मी तीन टाइम असतो का? हां काय, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइमचं असते माझं. का पहिले तू नाही का ते शाण्या व्हायच्या त्या गोळ्या घे, मग बोल मयावर.
जरा नीट बोल रे, नीट बोल. शाण्या व्हायच्या गोळ्या दे. कोणी येडा नाही, तू शाण्या व्हायच्या गोळ्या खा जरा.
हा, तू शाण्या व्हायच्या गोळ्या खा का, नाही तर मी येड व्हायच्या तुले गोळ्या देईन का.
तूच खा, तुला गरज आहे त्या.
नाही नाही, तुले ना मया डोस दिल्याशिवाय तुले काही कळणार नाही का. मायाकडे आहे चांगला डोस, तेव्हा तुले नाही का तेव्हा कळन.
पोरींना शिव्या देत जाऊ नको रे.
तर पोट्टे हो, आपल्या call recording या चॅनलवर तुम्ही नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला बड्यापैकी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि पोट्ट्यावर तर जरूर पोचवा.